ह्या कॉन्फिडन्सने फिरलाय, त्याला सगळं माहिती आहे, पण खरं तर काहीच माहीत नव्हतं. त्यांनी ते एक्सप्लोअर केलं अख्ख्या दिवसभरात आणि त्यांनी येऊन सांगितलं मला असं झालं, हे हे पाहिलं वगैरे.
रॅन्डम चालत जात होतो मी. हो.
म्हणजे अभिषेक बरोबर मिनी टूर करायला हरकत नाही.
हा, मला आवडेल कोल्हापूरला तुम्ही चला, फक्त मला तांबडा पांढरा खाऊ घाला.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो येतो ना तेव्हा असं वाटतं की काय म्हणावं की प्रेक्षकांचं इतकं प्रेम. समृद्धी जेव्हा प्रोमो बघतो ना तेव्हाच कळतं की काहीतरी आम्हाला लिंक देतेस तू त्याच्यामध्ये. पण प्रेक्षक जेव्हा त्या प्रोमोला इतकं प्रेम करतात, म्हणजे मालिकेवर तर ते करणारच आहे, पण जेव्हा प्रोमो येतो आणि इतके कॉमेंट्स येतात की पुन्हा जी जोडी, म्हणजे आपण म्हणतो ना आधीची मालिकेत प्रेक्षक आपल्याला बघतात तेच प्रेम अजूनही त्यांनी टिकवून आहे. जसं मगाशी तू म्हणालास की 2.5 वर्षानंतर पुन्हा काम करणार आहेस तू देखील.
नाही, ही
सो हा, पण ते प्रेक्षक पुन्हा आपल्यासाठी आता ही मालिका बघणार आहे आणि प्रोमोवर इतकं प्रेम. सो आपण प्रोमोपासून सुरुवात करूया की काय वाटतं ते?
खूप एकतर छान वाटतंय 2.5 वर्षानंतर पुन्हा एकदा येऊन, आणि प्रोमोवर पण लोकांनी अतोनात प्रेम दाखवलं. खूप जणांचे पर्सनली कॉल्स येऊन गेले, इंडस्ट्रीमधल्या लोकांचे सुद्धा, अतिप्रचंड आवडलेला प्रोमो आहे वगैरे वगैरे. सो खूप छान वाटतंय की एवढ्या वर्षानंतर पुन्हा आले तरीही तेवढंच प्रेम आहे, तेवढंच आशीर्वाद आहेत प्रेक्षकांचे. सो असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू देत. या मालिकेवर पण प्रेम करा.
<laughs> आपण ना प्रेक्षकांना मराठीत मायबाप प्रेक्षक म्हणतो, कारण ते आई वडिलांसारखं सगळ्या चांगलं वाईट चुका सगळ्या सकट स्वीकारतात आपल्याला, आणि एकदा त्यांनी स्वीकारल्यावर मग ते सोडत नाहीत. तसं आहे. त्यामुळे हिचं 2.5 वर्ष तिने काम करत होती पण मालिका नाही केली, आणि माझं पण आता 6-7 एक महिने 8 महिने मला वाटतं ती गॅप गेली आहे. पण प्रेक्षकांचं प्रेम अजूनही सुदैवाने तसंच आहे. मला मध्ये मध्ये काही जण मेसेज पण करत होते की परत कधी तुम्ही काम करणार आहात, आणि मला आवडतं आहे की एक चांगला विषय घेऊन, एक चांगली मालिका घेऊन आम्ही त्यांच्या समोर जातो आहोत, आणि ते जर त्यांचा वेळ इन्व्हेस्ट करतायत, ते जर वेळात वेळ काढून बघतायत, तर त्यांना वर्थ काहीतरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्यामुळे ही म्हणली तसं याही मालिकेवर तसंच प्रेम असू द्या. आम्ही खूप मेहनत करतो आहोत आणि आम्हाला खात्री की आवडेल तुम्हाला ही मालिका.
नक्कीच. खरं तर लहानपणी आपण म्हणायचो की शाळेला सुट्टी पडली की गावाला जाऊया किंवा गावची मुलं शहरात यायची. आणि खरं तर ना प्रत्येकाचं एखाद्या प्राण्यावर खूप प्रेम असतं. शहरामध्ये आपल्या घरात आपण कुत्राच पाळू शकतो, दुसरं आपण काय पाळू नाही शकत. पण जेव्हा गावी गेल्यावर आपण गाय, बैल सगळे प्राणी पाळतो. त्या स्वातीबरोबर तुझं कसं कनेक्शन झालं होतं? कारण का प्राणी म्हटलं की आपण आधी काही जण घाबरतात की नको बाबा, पण तिच्याबरोबर ते सगळं शूट करणं आणि तुझ्या ह्याने बोलतेस की नाही आपल्याला दवाखान्यात जायचं, सो किती प्राण्यांबद्दल तुला प्रेम आहे?
मला भीती कुठल्याच प्राण्याची नाही आहे. म्हणजे अगदी सापापासून मी प्राणी हातात घेतलेले, तर तिच्याविषयी म्हणजे मला असं वाटतं की कुठलाही मुक जनावरांबरोबर शूट करताना मला असं वाटतं की त्यांना पहिले कम्फर्ट देणं महत्वाचं आहे. ते कम्फर्टेबल झालं की शूटही उत्तम होतं आणि ते देतात साथ. फक्त थोडेसे घाबरतात कारण एवढी लोक, कॅमेराज, एवढं बघून काहीतरी वेगळं घडतंय. पण ती प्रोमोमध्ये जी दिसली आपल्याला जी गाय, ती पण तशीच पहिली बावरली होती. नंतर तिला कम्फर्ट सगळ्या टीमने केलं, इन्क्लुडिंग हिम, सगळ्यांनी अरे अगं अगं छान आहे छान आहे वगैरे. मग ती कम्फर्ट झाल्यावर आम्ही पुढे शूट केलं.
हा, एकदम मग ती छान प्रोफेशनली सगळं तिने लुक वगैरे देत होती.
हा, मग ते एकदम छान शॉर्ट बीट दिला, मॅ बिमा सगळं करत होती.
हा,
सो पण बघ ना, म्हणजे प्राण्यांचं किती आपल्याशी कनेक्शन असतं की आपण जर त्यांना माया दिली तर ते देखील आपल्याला माहिती आहेत. अभिषेक, म्हणजे प्रोमो हिचा शूट झाला तिच्याबरोबर, पण तू देखील तिला कसं प्रेम वगैरे केलंयस का? म्हणजे असं जरा दाखवले प्रोमो तसंच वागलं?
नाही नाही नाही, तसं नाही, तसा मी नाही.
नाही नाही.
पण तिथे गेल्यानंतर आम्ही बघितलं जेव्हा तिला, ती दोन होत्या गायिका, म्हणजे कारण जो मुलगा ज्यांना त्यांना सांभाळतो तो घेऊन आला होता आणि त्यातही दुसरी जी होती ती जरा जास्त व्रात्य होती, खोडकर होती खूप, ती एका जागी उभीच राहीना.
म्हणजे ती कम्फर्ट व्हायला तयार नव्हती, पण ती आम्ही मग ठीक आहे ओके तिला तिचं काम करू द्या, तर ही कम्फर्ट झाली.
हा हा हो, आणि ही जी होती ही जी होती ती खूपच गुणीबाळ होती एकदम. ती एकदा दोनदा गंमत झाली असं की त्या ते जे हे टाकलेलं होतं, काय चारा टाकलेला होता, त्या काय म्हणतात जे मागे बांधलं होतं ज्याच्यात तिला उभं केलं होतं, तर ती मध्येच तो चारा खायलाच लागे वगैरे.
हा, त्या आणि त्यांना डिरेक्टर सरांना असं अपेक्षित होतं की माझ्या प्रोमोमध्ये जे तिचा चेहरा असा वर दिसतो, अरे आता ही खाते, आता बरं बरं खाऊ दे खाऊ दे खाऊ दे तिला खाऊ दे खाऊ दे, मग आपण शॉट घेऊया.
मग हा आम्ही थांबायचो तिथं, होऊ दे होऊ दे. आणि मग ते असं होतं की तो जो रस्ता होता म्हणजे जेन्युअनली तसाच एकच वाहन एका बाजूने जाऊ शकेल एवढाच बारीक रस्ता होता. त्यामुळे ही जी सगळी टीम आहे डिरेक्शनची किंवा बाकी पण सगळे, त्यांना थोडं लांब बसावं लागत होतं कारण ते फ्रेममध्ये पण नको दिसायला. तर ते बिचारे तिकडनं यायचे तिच्यापर्यंत, काय होऊ दे होऊ दे, खाल्लं तिला पाणी बिणी काय सगळं ते.
धावत होते.
ती पहिलं कम्फर्ट होते, मग आपण
हो, करेक्ट
हो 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 हो.
लोकांना.
करेक्ट, कारण त्याशिवाय मग हा साथ दिली.
आणि तिने पण तेवढी हे केलं, हा कोऑपरेट केलं.
आणि आज तर आता सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झालेला, मग आम्हाला तू शहरात दिसणार आहे का कृष्णा?
हे सांगू शकतो आपण,
नाही, ते सगळं तुम्ही मालिका बघा, पण तो आलाच आहे कोल्हापुरात, सो कोल्हापूरची गोष्ट आहे.
रिव्हर्स मायग्रेशनचीच गोष्ट.
सो पुढे काय काय घडतं ते बघा तुम्ही.
आणि खरं तर म्हणजे कोल्हापूरला गेला असाल, तिकडचं मस्त चिकन मटन खाल्लं, कारण का कोल्हापूर म्हणलं की काळं मटण वगैरे एकदम हादडलंय आणि भाषा तर एकदम तोफच आहे. सो काय मजा वगैरे केली का खाण्यापिण्याची?
मी व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे तांबडा पांढरा वगैरे नाही. मी भेळ खाल्ली आणि काय खाल्ले, सोबत आली होती, मी साथ द्यायला आली होती की हा तुम्ही खा तुम्ही खा तुम्ही खा.
ती सोबत आली होती पण आमच्या, म्हणजे मी आणि मृदुला जी तिची बहीण आहे भक्ती, मी आणि मृदुला जी हिची बहीण आहे भक्ती, सो ती, मी आणि समृद्धी असे आम्ही तिघं पहिल्याच दिवसाचं शूट झाल्या झाल्या लगेच आम्ही रंकाळ्याला गेलो. तिकडे थालीपीठ खाल्लं, भेळे खाल्ली, हा हे तिने खाल्लं.
हा, हे मी खाल्लं.
आणि खरं तर आता
हो, त्याच्यानंतर आम्ही जवळच एक शोधत मस्त एक बघितले थाळी, मटण थाळी.
नाही, हे एवढे हौशी आहेत दोघ जण की लेट झाला होता आम्हाला जायला, तर ती दुकानं बंद होतात I
हो,
बंद होते, बरोबर.
गेस लवकरात. ह्या दोघांनी शोधून काढलं आणि मग तिकडे तांबडा पांढरा आणि ती थाळी बिळी खाल्ली.
शोधून काढलं एक. आणि त्यांना म्हटलं आम्हाला बाकी म्हणजे खाल्लं थोडं थोडं, चिकन थाळी घेतली होती का मटन थाळी घेतली होती, म्हणजे ते खातो ते मिळेल आम्हाला तिकडे पण. तांबडा पांढरा आम्ही वरपून, आणि ते पण बिचारे खुश झाले, ते पण घ्या घ्या करून मस्त वाढतात.
म्हणजे त्यांच्यासारखं जे वरपून खायचं असतं ते तसं.
हा, हो हो, मी म्हटलं ना की म्हणजे काही गोष्टी तिथेच खाण्यात मजा असते ना. चिकन मटन थाळी आपल्याला इथे पण मिळते खायला, ते आम्ही थोडं थोडं खाल्लं खाल्लं ठीक आहे, पण आम्हाला मेन जे भूक भागून घ्यायची ते तांबड्या पांढऱ्यावरती, त्यामुळे तो आम्ही वरपून ते पण लोणी डोसा खाल्ला.
लोणी डोसा खाल्ला आम्ही.
ती राजाभाऊ भेळ यांना बिचाऱ्यांना नंतर वेळ, मला 2 दिवस सुट्टी होती.
हा, त्याने आम्हाला आणून दिली बिचाऱ्याने, ऑफ असला तरी
हो हो, मी एकटाच खूप फिरलो तिकडे. मी न्यू पॅलेसला गेलो, म्युझियमला, त्याच्यानंतर राजर्षी शाहू महाराजांचा एक जुना हे आहे ते मंदिराच्या जवळ.
म्हणजे कोल्हापूर टूर केली
हा, मी बरंच फिरलो.
याने.
हा,
याने ना ते.
आणि ह्या कॉन्फिडन्सने फिरलाय, त्याला सगळं माहितीये, पण खरं तर काहीच माहित नव्हतं.
सगळं
त्यांनी ते एक्सप्लोअर केलं अख्ख्या दिवसभरात आणि त्यांनी येऊन सांगितलं मला असं झालं, हे हे पाहिलं वगैरे.
रॅन्डम चालत जात होतो मी. हो,
म्हणजे अभिषेक बरोबर मिनी टूर करायला हरकत नाही.
हा हा, मला आवडेल कोल्हापूरला तुम्ही चला, फक्त मला तांबडा पांढरा खाऊ घाला.
नक्की जाऊया, नक्की जाऊया. खरं तर आता बरेच जण आहेत इंटरव्ह्यूसाठी, पण मगाशी ना समृद्धी तू उखाणा घेतला होतास आणि थोडा ना आवाज आम्हाला आला नव्हता. सो प्रेक्षकांना असा पुन्हा एकदा जाता आता खणखणीत तुझ्या आवाजात एकदा उखाणा घेतलास तर छान.
शेती माझी आहे, कष्ट माझा बाप, दुष्यंतरावांशी लगीन झालं तरी तुटणार नाही कधी काळ्या मातीशी गाठ.
क्या बात आहे. आणि ही गाठ खरंच तुटली नाही पाहिजे. तुम्ही देखील बघा Halad Rusali Kunku Hasala मालिका आपल्या star pravahवर आणि खूप शुभेच्छा आणि all the best.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.
Thank you so much. Thank you.